ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आडसाली ऊस भरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग, पॉवर टेलरच्या साहाय्याने भरणीकडे कल. आगर, धरणगुत्ती, नांदणी परिसरात आडसाली ऊसाच्या भरणीची कामे वेगात सुरू असल्याचं दिसत आहे.
जुलै ऑगस्टच्या दरम्यान केलेल्या ऊस लावणी सध्या जोमात आले असून त्या भरणी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग दिसून येत आहे. पूर्वी बैलजोडीच्या साहाय्याने होणारी भरणीची कामे आता आधुनिक ट्रॅक्टरच्या साहाय्याने भरणी करण्याकडे कल वाढला आहे. शेतातील सर्वच कामे आता कमी कष्ट आणि कमी वेळेत ट्रॅक्टरच्या साहाय्याने केली जात आहेत. ऊसाची भरणी लावण केल्यानंतर 3.5 ते 4 महिन्यामध्ये केली जाते. त्यामुळे आता पक्की भरणी करण्यात आगर, धरणगुत्तीसह नांदणी परिसरात शेतकरी गुंतल्याचं दिसत आहे.
माझं नाव विनोद फडके, राहणार मौजे आगर. सध्याला आता हे राजू लंगोटेंची भरणी चालू आहे पॉवर टेलरच्या सहाय्याने. JCS कंपनीचं पॉवर टेलर आहे. चांगल्या प्रकारे ऊसाची भरणी होत्या, जमीन चांगली फुटत्या, ऊसा पुढच्या पत्र माती व्यवस्थित लागून ऊस चांगला भर चांगली लागत्या.
भर चांगली लागते.
थोडक्यात सध्या हा 3.5 महिन्याचा ऊस आहे आणि सध्या ऊसाच्या भरणीला चांगला जोर आहे.
वेळ आलेला आहे.
सध्या सीझनच चालू असल्यागत आहे आणि ऊसाला आपल्या पॉवर टेलरच्या साहाय्याने, JCS power टेलरच्या सहाय्याने माती चांगली लागते.
महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, नांदणी.